नमस्कार मित्रांनो, ज्या नागरिकांना त्यांच्या रेशन कार्डवर रेशन मिळत नाही पण त्यांचे केसरी रेशन कार्ड आहे, अशा नागरिकांना जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपयेप्रमाणे तुम्ही दिलेल्या कुटुंब प्रमुखाच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत. ज्यांना पैसे मिळाले नसतील अशा नागरिकांनी तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात भेट घेऊन के वाय सी राहिले असतील तर करून घ्यायचे आहे. पण ज्यांना त्यांच्या रेशन कार्डवर रेशन मिळत आहे त्यांच्यासाठी आजची ही माहिती आहे. जर तुम्ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत के वाय सी केली नसेल तर तुमचा अन्नधान्याचा पुरवठा बंद केला जाणार आहे. ज्यांनी के वाय सी केले आहे त्यांना त्यांचे रेशन सुरळीतपणे मिळणार आहे. ज्यांचे रेशन कार्ड अंत्योदय अन्न योजना किंवा प्राधान्य कुटुंब लाभार्थी वर्गात आहे अशा सर्व रेशन कार्ड धारकांना त्या रेशन कार्डमधील सदस्याचे आधार प्रमाणीकरण व ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याने त्यासाठी शासनाकडून पंधरा फेब्रुवारी तारीख जाहीर केली आहे. मात्र काही रेशन कार्ड धारक या के वाय सीमध्ये उदासीन असून बऱ्याच लाभार्थ्याची के वाय सी प्रलंबित आहे. अशा प्रलंबित लाभार्थ्यांना आता पंधरा तारखेपर्यंत के वाय सी केली नाही तर मार्चमधील त्यांचे रेशन पुरवठा बंद केला जाणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून राज्यातील रास्तभाव दु धान्य दुकानामधून अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंबीय लाभार्थ्यांना अन्नधान्य पुरवठा केला जातो. त्यांच्या आधार प्रमाणीकरण आणि के वाय सीसाठी शिबिर आयोजित केली जाणार आहेत किंवा तुमच्या रेशन कार्ड दुकानात जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता. यासाठी तुमचे रेशन कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण के वाय सी करू शकता. यासाठी पंधरा फेब्रुवारी ही अंतिम तारीख ठरलेली असून त्यानंतर अन्न पुरवठा बंद केला जाणार आहे. के वाय सी करण्याच्या सूचना रेशन कार्ड दुकानदाराला दिलेल्या असून त्यासाठी के वाय सी मशीन उपलब्ध करून दिलेले आहेत. दुकानदाराने पंधरा तारखेच्या आत प्रत्येक महिन्याला धान्य वाटप करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत. ज्यांच्याकडे रेशन कार्डच नाही अशा कुटुंबासाठी केंद्र सरकारच्या ई श्रम पोर्टलवर जाऊन नवीन रेशन कार्डची मागणी अर्ज करू शकता आणि त्यानुसार जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयामधून तातडीने रेशन कार्ड देण्याची कारवाई केली जात आहे. ज्यांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी केली आहे पण रेशन कार्ड मिळालेले नाही अशा नागरिकांनी आवश्यक कागदपत्रासह जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन रेशन कार्ड काढून घ्यायच्या सूचना शासनाकडून केल्या गेल्या आहेत. धन्यवाद.